पुळीचं नव्हतं रे भोले माझ्या मनात तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे तुझ्यासाठी आले मंदिरात आज सकाळी मी पायी पायी तुझ्यासाठी निघाली घाई घाई आज सकाळी मी पायी पायी तुझ्या साठी निघाली घाई घाई तुझ्या साठी चालले मी रानवना तुझ्या साठी चालले मी रानवना तुझ्या आले मंदिरात मंदिरा। बोले रे तुझ्या साठी आले मंदिरात मुळीच नवथ रे भोले माझ्या मनात तुझ्यासाठी आले मंदिरात बोले रे तुझ्यासाठी आले मंदिरात तुझ्यासाठी धरीला सोमवार बेल फुल वाहिले पिंडीवर तुझ्यासाठी धरीला सोमवार बेल फुल वाहिल पिंडीवर माझे दुःख दूर करी एकाशनात माझे दुःख दूर करी एकाशनात तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे तुझ्यासाठी आले मंदिरात मुलच नव्हतं रे भोले माझ्या मनात तुझा साथी आले मंदिर भोले रे तुझा आले मंदिर तुझे श्रद्धेने ने गेले मी पूजाना माझे तन मन के लिए अर्पण तुझे श्रद्धेने ने के लिए मी पूजाना माझे तन मन के लिए अर्पण મન માજે તુજા ભજનામલે માજનાત તુજે મંદિર ભોલે રે તુજ મંદિરા મુલે માનાત મુ માના तुझ्यासाठी आले मंदिरात बोले रे तुझ्यासाठी आले मंदिरात